गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सव सध्या त्याच जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं सुरू आहे. श्री जयंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या वतीनं या उत्सवाचं योग्य नियोजन करण्यात येतं. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या या मातेच्या दर्शनार्थ भाविक भक्त लांब लांबून येत असतात. नुकतेच स्वर्गीय आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावर सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाला ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी सपत्नीक भेट दिली. आई जगदंबेचं दर्शन घेऊन त्यांनी देवीची आरती केली. ठाणेकरांना सुखसमृद्धी लाभो, राज्यातील पूरग्रस्त शेतकरी राजाला सुखाचे दिवस येवोत अशी प्रार्थना त्यांनी आई जगदंबेच्या चरणी केली. यावेळेला शिवसेनेचे ठाणे शहर विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनी केळकर दाम्पत्याचा यथोचित सत्कार केला. पावसानं राज्यभर थैमान घातलं असताना जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. महाराष्ट्रावर आलेलं अस्मानी संकट दूर कर, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ देत असं साकडं शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरीकडे घातलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका इथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे सहकुटुंब दुर्गेश्वरी चरणी नतमस्तक झाले. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सवात शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांनीही सहकुटुंब अंबे मातेचं मनोभावे अभिषेक पूजन करून महाआरती करताना विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, भक्तगण आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.